राम राम शेतकरी मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये येणारी सर्वात मोठी समस्या म्हणजे बोंडअळी. तर या बोंडअळीची ओळख आणि याचे नियंत्रण कसे करावे याबद्दल सविस्तरपणे माहिती पाहूयात. महाराष्ट्रातील विदर्भ व मराठवाड्यात कापूस हे महत्त्वाचे नगदी पीक असून याच कपाशीवर मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी याचबरोबर बोंडअळीची ही सगळ्यात मोठी समस्या असते. सर्वप्रथम आपण बोंडअळीचे प्रकार म्हणजेच त्याची ओळख याबद्दल सविस्तरपणे माहिती पाहूयात. तर या बोंडअळीचे तीन प्रकार आहेत. नंबर एक म्हणजे ठिपक्याची बोंडअळी, अमेरिकन बोंडअळी आणि गुलाबी बोंडअळी. तर एकेका बोंडअळीबद्दल सविस्तरपणे माहिती पाहूयात. सर्वप्रथम आपण ठिपक्याची बोंडअळीबद्दल माहिती पाहूयात. या अळीचा पिकावर येण्याचा कालावधी जर पाहिला गेला तर लागवडीपासून तीस ते पासष्ट दिवसापर्यंत ही अळी आपल्या प्लॉटवर दिसते. अंगावर ठिपके असतात, तपकिरी कलरची असून ती पंधरा ते अठरा मिलीमीटर लांबीची असते. ही अळी सुरुवातीला शेंडा पोखरते, यामुळे शेंडे हे खाली झुकतात आणि नंतर वाळतात. बोंडाचा आतील भाग पोखरल्यामुळे बोंडे निकामी होतात, तसेच रुईची प्रत ही एकदम खालावते. नंबर दोनला येते अमेरिकन बोंडअळी. ही बोंडअळी आपल्या कापूस पिकावर लागवडीपासून पंचेचाळीस ते पंच्याऐंशी दिवसापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मंडळींनो, ही अळी हिरव्या रंगाची असून यावर तपकिरी रंगाच्या रेषा आपल्याला पाहायला मिळतात. या अळीचा पतंग जर पाहायला गेला तर मोठ्या आकाराचा आणि तपकिरी कलरचा असतो. ही बोंडअळी बोंडांना छिद्र पाडून आतला भाग पूर्णपणे पोखरते, त्यामुळे संपूर्ण बोंडे हे निकामी झाल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसतात. नंबर तीनची आणि सर्वात घातक अळी म्हणजे गुलाबी बोंडअळी. ही अळी आपल्या कापसाच्या प्लॉटवर पंच्याहत्तर दिवसापासून एकशे दहा दिवसापर्यंत आपल्याला आढळते. या अळीचा डोक्यावरील जवळचा भाग हा काळपट रंगाचा असून साधारणतः ही अळी अठरा ते एकोणीस मिलीमीटर लांबीची असून हिचा कलर हा शेंद्र्या रंगाचा असतो. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे ही सर्वात जास्त विध्वंसक अळी आहे. ही अळी कवळी पाती, फुले, बोंडे यांना छिद्र करून आतमध्ये शिरते, त्यामुळे पाते फुले पूर्णपणे उमलत नाहीत आणि त्याचे बोंडामध्ये पण रूपांतर होत नाही. या अळीच्या प्रादुर्भावामुळे बोंडावर आपल्याला डाग पडलेले दिसतात. आता हे झालं कापूस पिकातील बोंडअळी, बोंडअळीचे प्रकार. तर आता ह्या बोंडअळीचे व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल आपण माहिती पाहूयात. कापसाचा हंगाम झाला की सर्वप्रथम नांगरणी करावी, त्यामुळे जे काय अळीचे कोश असतील ते उन्हाने किंवा पक्ष्याने खाल्ल्यामुळे ते नष्ट होऊन या ठिकाणी सायकल ही ब्रेक होईल. तसेच कापसाची ही वेळेत पेरणी करावी, रोगग्रस्त जे काय फुले असतील ते नष्ट करावेत आणि, आणि आपले जे काय नत्रयुक्त खतं आहेत त्यांचा वापर हा संतुलित करावा. रासायनिक नियंत्रण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी मी आपल्याला एक पाच टॉपची अंडीनाशक आणि अळीनाशक पण काम करेल अशी कीटकनाशके सुचवणार आहे. यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर आपण फवारणीमध्ये करायचा आहे. नंबर एकच्या कीटकनाशकामध्ये येतं फेनपोपॅथ्रिन घटक असलेलं सुमिटोमो कंपनीचं मिओथ्रिन हे आपण आठ मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी फवारणीमध्ये घेऊ शकतो. नंबर दोनच्या कीटकनाशकामध्ये येतं फेन्थोएट घटक असलेलं धानुका कंपनीचं धानुसान हे आपण तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणीमध्ये वापरू शकतो. नंबर तीनच्या कीटकनाशकामध्ये येतं जे कोराजन आणि कराटेचं कॉम्बिनेशन असलेलं म्हणजेच क्लोरांट्रॅनिलिप्रोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन घटक असलेलं सिंजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो हे आपण फवारणीमध्ये आठ मिली प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे घेऊ शकतो. नंबर चारच्या कीटकनाशकामध्ये येतं आयसोसायक्लोसिरम घटक असलेलं सिंजेंटा कंपनीचं सिमोडिस ते आपण अठरा मिली प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणात फवारणीमध्ये घेऊ शकतो. शेवटचं म्हणजे नंबर पाचचं कीटकनाशक येतं सेंट्रानिलिप्रोल प्लस डायफेन्थ्युरॉन घटक असलेलं सिंजेंटा कंपनीचं प्लेसिवा हे आपण एकोणीस मिली प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणीमध्ये वापरू शकतो. हे काय पाच कीटकनाशक आहेत. या कीटकनाशकाची आपण आलटून पालटून फवारणी जर केली तर आपल्या पिकामध्ये येणारे बोंडअळीबरोबरच जे काय मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरे माशी या रक्षक किडी आहेत यांचे पण आपल्याला चांगल्या प्रमाणे नियंत्रण झालेले दिसते. बोंडअळीच्या नियंत्रणासाठी जे काही रासायनिक कीटकनाशक आहेत याबद्दल आपण आता माहिती पाहिली. तसेच बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला दुसरी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे Pectinophora gossypiella लूर असलेले एक दहा फेरोमोन ट्रॅप प्रति एकरी आपल्याला लावायचे आहेत. यामुळे जे काय बोंडअळीचे पतंग आहेत ते पतंग यामध्ये अडकले जातील, त्यामुळे त्यांची जी काय पुढची प्रक्रिया आहे याच ठिकाणी थांबून जाईल. अशा पद्धतीने जर आपण बोंडअळीवर नियंत्रण केले तर आपल्या प्लॉटमध्ये जे काय बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे होणारे नुकसान आहे ते आपल्याला टाळता येईल. शेतकरी मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आपल्याला समाधानकारक वाटली असेल तर हा व्हिडिओ आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा. तसेच आपले मत आणि प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.